नमस्कार मंडळी, कसे आहात? दीपावली कशी गेली हो तुमची? खूपच छान गेली असणार. तर चला, दीपावली झाली आहे आणि आमचे रेग्युलरचे आपल्या रेसिपी आहेत ना, चालू करूया. अगदी साधी, सिंपल आणि न आवडणारी दुधी भोपळ्याची भाजी तयार करणार आहोत, अगदी मस्त अशी. ही भाजी माझ्या पद्धतीनं, म्हणजे मी ज्या पद्धतीने केले केली ना घरामध्ये, तर हाताची बोटे नाही चांगलं पातील फोडून असं खातील किंवा कढई पुसून खातील, इतकी छान टेस्टी होते. तर ही तयार केली आहे मी मिरची घालून छान अशी झणझणीत पिवळी भोपळ्याची भाजी. दरवेळेला लाल तिखट किंवा चटणी घालून आपण करतो, पण ह्यामध्ये थोडासा बदल करायचा आणि भोपळ्याची भाजी करायची. एक थेंबसुद्धा पाणी घालायची गरज नाही. भोपळ्याच्या ज्या अंगच्या पाण्यानंच ही भोपळ्याची भाजी शिजवून घ्यायची आणि छान टेस्टी लहान मुलांच्या डब्यासाठी, मिस्टरांच्या डब्यासाठी क किंवा घरामध्ये खाण्यासाठी सुद्धा सुंदर अशी ही भोपळ्याची भाजी तयार होते. तर हे कट करून घेतले आहेत. कट करण्याचा आकार उकार आहे ते तुमच्या आवडीनुसार केलं तरी चालतो. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, टमाटर घेतला आहे, कोथिंबीर घेतला आहे, लसणाच्या एक दहा पंधरा पाकळ्या घेतल्या, देशी लसूण वापरला आहे इथं मी. मिरच्या घ्यायच्या आपल्या लहान मुलांच्या आवडीच्या, जेवढं तिखट आवडतं तितकं तुम्ही घ्यायचं. आमच्या घरामध्ये तुम्हाला माहीतच आहे तिखट आवडतं जास्त, त्यामुळे मी ते मिरच्या घेतल्या झणझणीत अशा. तर पॅन ठेवला होता गरम करण्यासाठी, पॅन गरम झाला आहे, त्यामध्ये घातल्या आहेत मिरच्या. एक पाच सहा मिरच्या घेतल्या झणझणीत अशा. तुम्हाला कमी आवडत असेल तरीसुद्धा तुम्ही थोड्या घेतल्या तरी चालतात. मिरची घालून आपण हा भोपळा तयार करत आहोत. लसूण घालायचा आणि थोडंसं परतून घ्यायचं, तेल घालून दोन तीन चमचे परतून घेतलं की मिरच्यासुद्धा छान शेकल्या जातात किंवा भाजल्या जातात, लसूणसुद्धा छान भाजला जातो. दोन्हीही भाजले की त्यामध्ये एक चमचा तीळ घालायचं, एक चमचा जिरे घालायचं आणि शेंगदाणे घालायचं. ह्या तेलामध्ये शेंगदाणे छान असे कुरकुरीत भाजून घ्यायचे. झालं की ओ हा मसाला तयार. हा मसाला आपण तयार करणार आहोत ही भोपळ्याची झणझणीत भाजी. ह्या मसाल्यानं ना सौ गुणात चव येते ह्या भोपळ्याला. तर रेग्युलर भोपळा करता त्यापेक्षा थोडासा वेगळा, युनिक आणि जरा मसाले घालून. पॅन थोडा गरम करायला ठेवला होता, त्यामध्ये दोन तीन चमचे तेल घालायचा, कांदा घालायचा, एक मीडियम साईजचा बारीक कट करून घेतलेला कांदा थोडा वेळ दोन मिनटं परतून घ्यायचा. कुठलीही सुकी भाजी करायची झाल्यानंतर कांदा करपून घ्यायचा नाही बरं का, थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे कांदा आहे तो भाजीला चव देतो आणि भाजी सुंदर होते बरं का. तर कांदा थोडासा दोन ते तीन मिनटं परतून घेतला आहे, त्यामध्ये घालायचा हा भोपळा कट करून घेतला आहे, पातळ कट करून घेतला आहे. त्याचं कारण असं आहे की आपण बिन पाणी घालता हा भोपळा तयार करणार आहोत, त्यामुळे पातळ कट केलेला भोपळा तेलामध्ये आणि मीठ घातल्यानंतर छान असा शिजला जातो आणि हा भोपळा चवीला सुंदर लागतो. पाणी घातलं की थोडंसं चवीमध्ये बदल पडतो, काही गोष्टींना पाणी घालायला लागतात, डाळ कांदा म्हणा, बाकीच्या ज्या जास्त निबार असतात ना त्याला पाणी घातलं चालतं, पण हा एकदम कवळा लुसलुशीत आहे भोपळा. आणि भोपळ्याची भाजी म्हणजे ज्या अंगच्या पाण्यात भोपळ्याची भाजी शिजते ना त्याला चव जरा वेगळीच येते. थोडंसं मीठ घालायचं आणि टमाटर घातलं आहे यामध्येच, यामध्ये टमाटर छान असा भाजून द्यायचा. मीठ घातले की लवकर भाजलं जातं, कारण की याला पाणी सुटतं भोपळ्याला आणि भोपळ्याला पाणी सुटलं की भोपळा लवकर शिजतो आणि चवसुद्धा छान लागते. तर मीठ घालूनसुद्धा परतून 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 घ्यायचा, अलटीपलटी करून घ्यायचा. टमाटर घातला आहे, कांदा घातला आहे आणि मसाला नक्कीच माझ्या मी ज्या पद्धतीने केला आहे तसंच करा. हळद घालायची थोडीशी, हळद थोडं जास्तच वापरते मी जेवणामध्ये. सगळेजण म्हणतात हळद किती घालते जेवणामध्ये, म्हणजे जे रिलेटिव्ह आहेत ते, पण हळद हा शरीराला खूपच पोषक असते किंवा म्हणतात ना कॅन्सरला मारायचं असेल तर हळदीचं जेवणामध्ये जास्त प्रमाण ठेवत जावं. तर आपण मिक्सरमध्ये छान अशी मसाला बारीक करून घेतला आहे, हळद घातली आहे, हळद घालून दोन मिनटं परतून घेतलं आहे, भाजून घ्यायचं म्हणजे हळदीचा कच्चा वास लागत नाही. तर हे हा मसाला ह्यामध्ये घालून घ्यायचा. थोडासा वल्ला होतो कारण की मिरच्या आणि तेल आहे ते बारीक केल्यानंतर एकदम असं गीच होतो. आपला हा आबरा का डबरावाला मसाला घातला ह्यामध्ये आणि छान असं परतून द्यायचं. मसाला घातला की आपली भाजी पूर्ण झाली आहे, कारण की भोपळासुद्धा छान शिजला आहे आणि हा मसालाच फक्त ह्यामध्ये मिक्सअप करून घ्यायचा. तयार झाली आहे टेस्टी अगदी मस्त अशी. ज्यांना भोपळ्याची भाजी आवडत नाही ना नक्कीच त्यांना ह्या पद्धतीने भोपळ्याची भाजी खायला करून द्या. गरम गरम चपाती, गरम गरम भात आणि भोपळ्याची भाजी नक्की द्या, खूप आवडीनं खाणार आणि त्यांची फेवरेटसुद्धा होऊ शकते बरं का बाय चान्स. तर ही आता भाजी छान अशी दोन मिनटं वाफवून घेतली आहे. त्यावर थोडंसं पाणी सुटलं की त्या पाण्यातसुद्धा भाजी ही शिजली जाते आणि मसालासुद्धा ह्यामध्ये शिजला जातो आणि सुंदर अशी भाजी तयार झाली आहे. त्यावर थोड्याशी अति मस्त अशी को हिरवीगार देशी कोथिंबीर, कोथिंबीरनं सो छान लागतो या भाजीला आणि मिक्सअप करून घ्यायचं. तर शिजलेली भाजी बघा एकदम अशी शिजली आहे, दाखवते तुम्हाला इथे. तर ही भाजी तयार झाली आहे. मी खाल्ली आहे गरम गरम चपाती बरोबर आणि खाऊन फक्त आमच्या घरातली म्हणतात सोनाली एकदम भारीच की ग. तर माझ्या ह्या साध्या सिंपल रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज जाता जाता सोनाली किचनला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.